माय माऊली विचारवंत संस्कृतीचे करो ग्रंथ रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी देवीचे गाणे म्हणत आहे. करुणी आरतीचे ताट, उदबत्तीचा वास, वाट पाहते मी ग येणार धनाय पुनयाज. वाट पाहते मी ग येणार धनाय पुनयाज. मातेच्या दरबारी ठेवा रे विश्वास, मातेच्या दरबारी ठेवा रे विश्वास, प्रयत्नातून मिळेल सुयश ते हमखास. करुणी आरतीचे ताट, उदबत्तीचा वास, वाट पाहते मी ग येणार धनाय पुनयाज. मातेच्या दरबारी करा रे भोजन, मातेच्या दरबारी करा रे भोजन, मिळेल तुम्हा सोन पण नाही मिळणार बोन. मिळेल तुम्हा सोन पण मिळणार नाही बोन. करणी आरतीचे ताट, उदबत्तीचा वास, वाट पाहते मी ग येणार धनाय पुनयाज. मातेच्या दरबारी मांडारे गारण, मातेच्या दरबारी मांडारे गारण, मनोकामना पुरविल तिचे फेडारे पारण. करणी आरतीचे ताट, उदबत्तीचा वास, वाट पाहते मी ग येणार धनाय पुनयाज. मातेच्या दरबारी सांगतो रे रामा, सत्य आहे माझ्या मातेचा महिमा. अरुणी आरतीचे ताट, उदबत्तीचा वास, वाट पाहते मी ग येणार धनाय पुनयाज. मातेच्या दरबारी लावते समाई, मातेच्या दरबारी लावते समाई, हीच खरी आहे माझ्या आईची पुण्याई. करणी आरतीचे ताट, उदबत्तीचा वास, वाट पाहते मी ग येणार धनाय पुनयाज. मातेच्या दरबारी करा रे भंडारा, मातेच्या दरबारी करा रे भंडारा, कसा दिसतो मातेचा गाभारा, सुंदर कसा दिसतो मातेचा गाभारा. करणी आरतीचे ताट उदबत्तीचा वास, वाट पाहते मी ग येणार धनाई पुनई आज. मातेच्या दरबारी फोडा रे नारळ, मातेच्या दरबारी फोडा रे नारळ. सुखी ठेव माते तुझे बालगोपाळ, सुखी ठेव माते तुझे बालगोपाळ. करणी आरतीचे ताट उदबत्तीचा वास, वाट पाहते मी ग येणार धनाई पुनई आज. मातेच्या दरबारी वाटा रे प्रसाद, मातेच्या दरबारी वाटा रे प्रसाद. आज आहे खरा आरतीचा दिवस, आज आहे खरा आरतीचा दिवस. करणी आरतीचे ताट उदबत्तीचा वास, वाट पाहते मी ग येणार धनाई पुनई आज. वाट पाहते मी ग येणार धनाई पुनई आज. धनाई पुनई माते की जय.